बिग बॉसच्या घरात सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची मनं जिंकणारा सदस्य म्हणजे abhijeet sawant. अभिजीतने त्याच्या शांत व हुशार स्वभावामुळे अनेकांची मनं जिंकली, तर घरातही अनेकदा अभिजीत इतर सदस्यांचं मनोरंजन करताना पाहायला मिळतो. यावेळी सुद्धा त्याचा ग्रुप टास्क हरल्याने त्यांचा ग्रुप सांगकाम्या झाला आहे आणि म्हणून जिंकलेल्या ग्रुपमधील सदस्य धनंजय पोवार हे अभिजीत व अंकिताला जान्हवी आणि निक्कीची नक्कल करण्याचं काम सांगतात. तर अभिजीतही धनंजयने सांगितल्यावर तंतोतंत निक्कीची नक्कल करताना पाहायला मिळतोय. निक्कीची नक्कल करत असताना अभिजीत इतरांचं मनोरंजन करताना दिसतोय. त्यामुळे एकूणच आजच्या भागात अभिजीतने निक्कीची केलेली मिमिक्री पाहायला मिळणार आहे. तुम्ही हा आजचा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.